स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. सामान्य माणसाचा हक्क तुमचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बऱ्याच घटना बघितल्या असतील का, नवरा बायकोंचे वाद व नवरा बा नवरा नवऱ्याने किंवा बायकोंनी एकमेकाच्या सुपारी दिलेलं तुम्ही ऐकलं असेल मित्रांनो. तर मित्रांनो, अहिल्यानगरमधील अशीच एक घटना आहे. तिथे कर्जत तालुक्यामध्ये आपलं लग्न फक्त पंधरा दिवस असताना आपल्या होणाऱ्या नवऱ्याची सुपारी तर नववधूने दिलेली मित्रांनो. दिलेली कोणाला आहे मित्रांनो? दिलेली फक्त तिच्याच प्रियकरला, तिच्याच प्रियकरला तिच्याच होणाऱ्या नवऱ्याची मित्रांनो सुपारी दिले दिलेली आहे. व तिचा प्रियकर तिच्याच गावातला असून त्याचं लग्न झालेलं आहे व त्याला आठ वर्षाची एक मुलगी देखील आहे. व हे सर्व प्रकरण तिच्या घरच्यांना मंजूर नव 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 नव्हतं मित्रांनो. तर त्यांनी त्यांच्याच नातेवाईकामधला एक सागर नावाचा एक मुलगा होता, त्याच्याशी तिचं लग्न जमवलं मित्रांनो. सागर हा चांगला कमावता होता व त्याचं हॉटेल मॅनेजमेंट हा कोर्स झालेला असून तो पुण्याला स्थानिक होता व तेथेच नोकरी करत होता व चांगला त्याला पगार देखील होता. तर मित्रांनो, यांचं लग्न ठरल्यानंतर नवरी मुलगा हे चांगले फोनवर व फोनवर बोलू लागले मित्रांनो. चांगल्या बरेच असा फोनवर तासनतास त्यांचे बोलणं चालत होतं व ते दोघेजण एकमेकाला घेऊन फिरायला देखील जात होते. तर असाच मित्रांनो एकदा रात्रीच्या टायमिंगला त्या नवरी नवरदेवाला फोन आला नवरीचा की आपण आज पिक्चरला जाऊ असं म्हणून. मग नवरदेवाला असं वाटलं की हो चला आज जाऊ पिक्चरला. तर दोघेजण मित्रांनो पिक्चरला गेले असता तर पिक्चर संपूर्ण पाहून वगैरे सगळं व्यवस्थित झालं मित्रांनो. पिक्चर पाहून व ते घरीच्या दिशेने निघाले होते. तर अचानक घरच्या दिशेने जाताना मित्रांनो पिक्चरच्या रात्रीचा वेळ होता. तर एक दोन किलोमीटर पुढं जाताच एक स्कॉर्पिओ गाडी आली मित्रांनो व स्कॉर्पिओ गाडीमधून चार पाच जण असे माणसं उतरले. तर गाडीतून मित्रांनो माणसं उतरले व त्यामुळे त्या नवरदेवाला बेदम असं मारहाण करण्यात आलं व तू लग्नाला नकार दे असं म्हणत त्याला मारहाण केली व मित्रांनो तो आरडाओरड केला. तोपर्यंत त्याला तो त्याला इतकं मारहाण केलं की तो जमिनीवर जमिनीवर कोसळला व माणसं धावत येत बघता आरोपी तिथून पळून गेले. पळून गेले असता नवरदेवाला मग तिथून दवाखान्यात हलवण्यात आलं व हलवण्यात आलं व पोलीस केस झाली व त्याचा जबाब घेण्यात आला की पोलिसांनी पोलिसांना त्यांनी असा जबाब दिला की मला चार पाच माणसं गाडी आडवी घातली व मला मारहाण केली व तू हिच्याशी लग्न करू नको असं म्हणत ते त्यांनी मारहाण केली व ते तेथून पळून गेले. तर मित्रांनो, पोलिसांनी तपास करून आरोपींना ताब्यात घेतले. तर अ असे उघडीस आले की आरोपी आरोपी हा त्या होणाऱ्या नवरीचा प्रियकर असून तो तिच्याच गावातला रहिवासी आहे. त्यांच्या बऱ्याच दिवसापासून प्रेमसंबंध होते व तिच्या घरचे त्या प्रेम प्रेमसंबंधाला तयार नव्हते, कारण की तो व त्याचं लग्न झालेलं होतं व त्याला एक मुलगा देखील होता. हे नंतर पोलिसांच्या तपासातून समोर आले. तर मित्रांनो, नवरी देखील अजून फरार फरार झालेली आहे व आरोपी ताब्यात घेतले आहे व पोलीस तिचा शोध घेत आहेत. तर तर मित्रांनो, नवरदेवाचं होणाऱ्या नवरदेवाचं असं म्हणणं होतं की मला ही म्हटले असती की मला तुझ्याशी लग्न नाही करायचं व मला माझ्या प्रियकराशी लग्न करायचं आहे, तर मी लग्नाला नकार दिला असता. तर ह्या हे जर प्रकरण झालं तर त्याला मित्रांनो आता लग्न करायची इच्छाच राहिली नसेल, कारण की एवढं स्वप्न वगैरे पाहिले, एवढं सोबत फिरलो व शेवट असाच आपल्या होणाऱ्या बायकोने घात केला. ह्या ह्या घटनामुळं त्याच्या मनाला बराच असा धक्का लागला असेल किंवा आता त्याचं भविष्यात लग्न होऊ शकतं, पण तो लग्न करायच्या आधी शंभर वेळा विचार करेल एखाद्या मुलीवर भरोसा ठेवायला मित्रांनो, कारण की असे असं कोणासोबत घडलं ना की दुसऱ्यांदा आपण भरोसा करायला खूप असा खूप म्हणजे विचार करत असतो. भरोसा तर काही आपण दा राहतच नाही मित्रांनो. अशा घटना घडल्यावर त्याचं मन काय म्हणत असन, तिला जर नव्हतं लग्न करायचं तर तिने सांगायचं ना, हा प्रकार कशाला करायचा. त्याच्या जीवनामध्ये तो सुखी होता तर हिने कशाला त्याच्या जीवनाचं असं तिचा त्याचं जीवन संपवायचा डाव करायचा. तर मित्रांनो, अशा घटनांनी आपण देखील सावध राहायला पाहिजे. तर मित्रांनो, मी आजचा व्हिडिओ मग इथे सब संपवतो. तुम्हाला आजचा टॉपिक कसा वाटला मित्रांनो, तुमचं मत काय कमेंट करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आपण भेटू पुढच्या एक व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र.